शेतीतलं जे काही नवं असेल ते पाहायचं असेल तर ते बारामतीच्या कृषी विज्ञान केंद्रात. कृषिक महोत्सव यावर्षी देखील सोळा ते वीस जानेवारी दरम्यान होतोय, पण त्यानिमित्तानं बारामतीच्या कृषी विज्ञान केंद्रात नवीन नवीन प्रयोग सुरू आहेत. एका प्रयोगाची मी तुम्हाला माहिती देतोय की बऱ्याचदा केळीच्या बाबतीत आपण अनेक मतमतांतर आपले असतात, परंतु आता लाल केळी आणि निळी केळी ही बाजारात जी आलेली आहे ती प्रत्यक्षात कशी आहे ते बारामतीच्या कृषी विज्ञान केंद्रात दाखवले. माझ्यासोबत आहेत बारामतीच्या कृषी विज्ञान केंद्राचे विषय तज्ज्ञ संतोष करंजे सर. सर, काय वैशिष्ट्य असतं यावेळच्या कृषी विज्ञान केंद्रातल्या कृषीच्या केळीची?
निश्चित कृषी विज्ञान केंद्रामध्ये सोळा ते वीस जानेवारीला आपल्या कृषी प्रदर्शन आपण आयोजित केले आहे आणि त्या ठिकाणी हे प्रात्यक्षिक आधारे केळीची लागवड केली आहे. तर आपण पाहतोय हे केळी blue java banana म्हणून आपण म्हणतो किंवा याला ice cream banana, vanilla banana असे तीन चार प्रकारची नावं आहेत. त्यातला हा blue java banana आहे. तर याचं वैशिष्ट्य असं आहे की हा हायब्रिड आहे. याचा क्रॉस आहे साऊथ ईस्ट एशियामधल्या ज्या व्हरायटी आहेत त्याच्यामध्ये हा क्रॉस केलेला आहे. तर त्याचा जो क्रॉस आहे मुसा बाल्बिसियाना आणि मुसा अकुमिनाटा अशा दोन स्पेसिसचा क्रॉस करून केलेला आहे. तर याची जी केळी आहे ही म्हणजे आकाराने पण मोठी आहे आणि ह्याचे हां गोड आणि चव ह्याची व्हॅनिला फ्लेवर येतो, म्हणून तो आईस्क्रीम banana त्याला म्हणतोय.
कारण तशी साईजने पण खूप मोठी दिसते ही. बरं,
आणि साईजमध्ये
कुठं वापरले जाते सर साधारणपणे?
मोस्टली आपल्या म्हणजे टेबल पर्पजच आपण खाण्यासाठी वापरतो, पण ह्या आपल्या जसं जी नाईन आहे त्याच्यासारखाच मोठ्या आकारामध्ये येते आणि मार्केटमध्ये आपल्या इथे हा पिकल्यानंतर पिवळाच दिसतो, परंतु सुरुवातीला हिरवाच आहे.
बरं, बर बर
मग ह्या आपल्या मार्केटमध्ये ह्याला रेट साधारणपणे सत्तर रुपये किलोपर्यंत मिळेल.
ओके. ज्यावेळेस आपला हे वीस पंधरा रुपये किलो असतो त्यावेळेस त्याचा निर्यात वगैरे काय होते का?
हो, सत्तर रुपये किलोपर्यंत. काही शेतकरी निर्यातचं अजून आपल्याकडे आता नवीन असल्यामुळे त्याचं निर्या निर्यातमध्ये काम झालं नाही, पण ह्याचा एरिया वाढल्यानंतर निर्यातला पण चान्स आहे.
बरं. लाल केळी पण यावेळेस तुमचे लक्ष वेधून घेईल. दर गेल्या वर्षी पण ती होतीच, परंतु लाल केळीचं बऱ्यापैकी शेतकरी लावतात लाल केळी. लाल केळीचं काय वैशिष्ट्य सर?
लाल केळी पण अशी आहे की याच्यामध्ये न्यूट्रिशन व्हॅल्यू जास्त आहेत, म्हणजे तो लाल रंग सांगतो की आपल्याला प्रोटीन त्याच्यामध्ये जास्त मिळते आणि याचा जो चव आहे, केळ लांब आकाराचा आहे पण चवीमध्ये थोडासा आंबट गोड पणा येतो आणि आंबट गोड असल्यामुळं काही त्याचे विशेष ग्राहक आहे की जे त्याला पसंती देतात. तर हे आपल्याकडे आता साऊथ इंडियामध्ये, तामिळनाडूमध्ये एरिया याचा वाढत चाललेला आहे.
लाल केळीचा ही लाल केळी शेतकऱ्यांना आपल्या नेहमीच्या केळीपेक्षा फायदेशीर ठरेल का, किंवा निळी केळी शेतकऱ्याला फायदेशीर ठरेल का, काय तुमचं मत?
हां हां तर निश्चित, कारण आता कसं झालं आपण ग्रँड नाईन व्हरायटी जास्त प्रमाणात लावतो, पण ते एक्सपोर्ट क्वालिटी आहे त्यामुळे त्याला मागणी आहेच.
हा, ग्रँड नाईन जास्त आहे.
पण ज्या शेतकऱ्यांना थोडं वेगळं प्र प्रयोग म्हणून करायचं आहे किंवा ज्याला स्वतः विक्रीची व्यवस्था करू शकतो अशा शेतकऱ्यांसाठी हे मार्केट आता येणारच आहे. कारण जसं आपल्याकडे सुरुवातीला ड्रॅगन फ्रूट माहीत नव्हतं, पण आता ड्रॅगन फ्रूट सगळे खायला लागलेत, तसं केळीमध्ये पण हा देशी प्रकार म्हणून आपल्याकडे मार्केटमध्ये जास्त प्रमाणामध्ये चालणार आहे.
सगळीकडे कॉमन व्हायला लागले. शेतकरी हा सीइंग is believing, म्हणजे पाहिल्याशिवाय विश्वास ठेवत नाही. आणि कृषीची रचना ॲग्रिकल्चरल डेव्हलपमेंट ट्रस्टचे प्रमुख राजेंद्र पवार यांनी त्यासाठीच केली की थेट शेतकऱ्यांना नवं जे तंत्रज्ञान आहे, नवं जे बियाणं आहे ते उगवून आणि त्याचं उत्पादन करून दाखवायचं, जेणेकरून शेतकऱ्यांना या नवीन उत्पादनाविषयी माहिती मिळेल. कृषीची तीच संकल्पना आहे आणि त्याच अनु अनुषंगानं ही केळी देखील आपण पाहतो आहोत. तुम्ही ज्यावेळेस कृषीमध्ये याल त्यावेळेस तुम्हाला ही केळी नक्की पाहायला मिळेल. प्रत्यक्ष केळीचं उत्पादन तुम्हाला या ठिकाणी पाहायला मिळणार आहे. माझ्यासोबत होते कृषी विज्ञान केंद्राचे विशेषज्ञ संतोष करंजे आणि तुम्ही पाहत होतात कृषी प्रदर्शनातल्या या प्रात्यक्षिक पिकाचा पहिला प्लॉट. धन्यवाद.